आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या.
मनोज जरांगे पाटील माझ्याबाबत जे काही बोलले त्यानंतर मराठा समाज त्यांच्या नाही तर माझ्या पाठीशी उभा राहिला. अशा प्रकारे कोणी कुणाची आई-बहीण काढेल त्यांच्या पाठीमागचा बोलविता धनी शोधून काढणार, सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात ठणकावून सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. भाजप आमदार आशिष शेलार यांनी चौकशीची मागणी केल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्याची SIT चौकशी करण्याचे आदेश दिले.
दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये, माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना, हे शोधावंच लागेल. असं आहे, जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडलाय, तोच महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाचे असो का सत्ता पक्षाचे असो, आडेवेडे न घेता, असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही. तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढणार.
Bureau report, Maharashtra news 24.